या मालिकेच्या जबरदस्त भागामध्ये प्रेक्षकांनो, महिपतचा डाव आता उलटा पडलेला आहे. महिपतला अर्जुन सायलीने पाहिल्यावरती एक वेगळीच गोष्ट घडली. त्याला अटक तर पण महिपतने उलटाच डाव खेळलाय. आपल्याला पोलिसांच्या तावडीतून वाचवण्यासाठी प्रियाला तोफेच्या तोंडी द्यायचं ठरवलंय. म्हणजे मुळातच महिपतने पाहिलेलं आहे की प्रिया आपला पाठलाग करती आहे आणि त्यानंतर महिपतने प्रियाचाच गेम आता वाजवायचं ठरवलंय. आणि त्यानंतर मग आता अर्जुन सायलीच्या समोर प्रियाचं घाणेरडं सत्य तर आलंय, पण या सगळ्यामध्ये महिपत सुद्धा प्रेक्षकांनो वाचलेला नाहीये. नक्की काय घडलंय? हळदीच्या दिवशी आता महिपत आपल्या मूळ वेशामध्ये आल्यावरती अर्जुन सायलीने त्यांना त्याला पाहिल्याचा त्यांना भास झालेला आहे आणि त्यानंतर मग आता इकडे महिपत लपलाय. पण या दोघांना मात्र आता चांगलंच लक्षात आलंय की आपण महिपतलाच पाहिला होता, तो महिपतच होता. आणि त्यावरती सायली म्हणते, हो मग हा इथं काय करतोय? त्यावरती अर्जुन आता सायलीला सांगायला लागतो, काल ज्या वेळेला मी तिकडे गेलो होतो ना, म्हणजे काल जेव्हा मी गेलो त्यावेळेला मी बघितलं की काहीतरी गडबड चालू होती. म्हणजे मी जेव्हा आतमध्ये गेलो तेव्हा आता नागेश्वर काका आहेत ना, ते नागेश्वर काका घेऊन चालले होते जेवणाचा डब्बा. पण ते कुणाला, त्या दिवशी जो माणूस पाहिला तो तोच माणूस होता. यावरती सायली म्हणते, बहुतेक ना काहीतरी गडबड आहे. मग प्रिया आणि महिपत हे दोघं जण एकाच वेळेला तिकडे आता आलेले आहेत का? नक्की काय घडलंय? आपल्याला काहीतरी हिंट मिळायलाच पाहिजे. असं म्हणत लगेचच आता इकडे सायली महिपतला सांगतीये, म्हणजे महिपतला पकडण्यासाठी एक मोठी युक्ती करायला लागते. प्रेक्षकांनो, आता इकडे सायली इकडे अर्जुनला सांगते की आपण ना प्रियावरती लक्ष ठेवूया. जर आपण प्रियावरती लक्ष ठेवलं तर कदाचित ती महिपतला भेटायला आली असेल तर आपल्याला सगळं सत्य समजून जाईल ना. यावरती आता इकडे लगेचच सांगायला लागतो अर्जुन, ठीक आहे. आता सायली काही प्रियाचा पिछा सोडायला मागत नाहीये आणि सायलीने आता ठरवले की प्रियाच्या मागावर राहायचं. आणि तिने अर्जुनला पण सांगितले की जर का महिपत खरंच इकडे आहे तर तो प्रियाला भेटल्याशिवाय राहणार नाही किंवा प्रिया त्याला शोधायला कदाचित इकडे आलेली असू शकते आणि म्हणूनच आपण त्याचा पिछा काही सोडायचा नाहीये. प्रेक्षकांनो, मग आता ह्या दोघं जण तिचा पाठलाग करतायत आणि त्याच वेळेला इकडे एक गोष्ट, ती म्हणजे नागराजने सचिन आणि साक्षीला एकत्र पाहिलंय आणि त्यामुळे लगेचच आता इकडे सचिन आणि साक्षी हे दोघं जण एकत्र आहेत ही गोष्ट तो आता प्रियाला फोन सांगतो करून. आणि ह्या दोघं जण अर्जुन आणि सायली प्रियाच्या मागावरती आहेत आणि त्यावेळेला प्रिया सांगते, म्हणजे प्रिया नागराजला सांगत आहे की चिंताच करू नका, आता तर मला फुल टू हिंट भेटलेली आहे की महिपत इथेच कुठेतरी दडलाय. अर्जुन सायली लपून छपून हे सगळं ऐकत आहेत आणि त्यांना आता प्रियाचा पाठलाग करणं हे पथ्यावरती पडलंय. पण प्रेक्षकांनो, हे फक्त इतकंच पथ्यावरती नाही पडलंय तर त्या दोघांना अजून सुद्धा खूप काही गोष्टी कळणार आहेत. कारण ज्या वेळेला नागराज आता सांगतोय माझ्या हातात हुकमाचा एक्का लागलाय, यावरती प्रिया म्हणते कसला हुकमाचा एक्का? त्यावरती नागराज म्हणतो तुला माहित नाहीये इकडे काय घडलंय. यावरती प्रिया म्हणते सांगाल तर कळेल ना, इकडच्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार, तिकडच्या गोष्टी तुम्ही आता मला सांगायचं आहे.
यावरती तो म्हणतो, अगं साक्षी आहे ना साक्षी, त्या साक्षीने कुणाला बकरा पकडलाय माहिती आहे का? यावरती ती म्हणते, अहो हे भाषे तुम्ही हे करू नका हो, म्हणजे मला नीट काय ते सांगा. त्यावरती मग आता तो सांगायला लागतो सचिन. आणि त्यानंतर मग आता लगेचच इकडे ती सांगायला लागते की काय बोलताय तुम्ही? त्यावरती तो म्हणतो हो, आणि तुला मी फोटो काही पाठवतोय. आणि तो प्रियाला प्रेक्षकांनो फोटो आता पाठवत आहे. आणि ज्या वेळेला तो प्रियाला फोटो पाठवतोय आणि त्यावेळेला प्रिया ते फोटो पाहते आणि त्याच्यामध्ये साक्षी आणि सचिन हे दोघंजण एकत्र आहेत. आणि त्यावरती प्रिया आता सांगायला लागते की ठीक आहे, हे तर आपल्यासाठी खूप मोठी बातमी आहे, काहीही झालं तरीसुद्धा ते आपण ना आता हे आपल्याकडेच ठेवायचं आहे, वेळ आली ना की हा हुकुमाचा एक्का आता वापरायचा आहे. सायली अर्जुनला कळत नाही की हिने काय असं बघितलंय की ज्याच्यामुळे ती आता हे बोलती आहे. सायली अर्जुन दोघे थोडेसे अस्वस्थ आहेत. इकडे तोपर्यंत प्रिया सांगते तुम्ही पाठलाग करा त्याचा, तो काय करतोय कुठे जातोय ह्या गोष्टी आपल्याला समजल्याशिवाय आता त्याला काय आपण सोडत नाही असं म्हणत मग आता सचिनचा पाठलाग इकडे नागराज करतोय. तर तोपर्यंत प्रिया इकडे महिपतचा शोध घेते आहे. ज्या वेळेला प्रिया आता महिपतचा शोध घेते आणि त्याच वेळेला प्रियाला आता खूप मोठं सत्य समजलंय. प्रियाने महिपतला पाहिलंय आणि प्रियाने महिपतला पाहिलंय हे महिपतने सुद्धा पाहिलंय. महिपत आणि प्रियाची नजरानजर झाले आणि ही चिचुंदरी इथे काय करते असं तो म्हणतोय. त्याच वेळेला प्रिया त्याच्या जवळ येते आणि प्रिया म्हणते इथे बिळात लपड्यामध्ये काहीच काम नाहीये, तिकडे तुमची मुलगी काय गुल खिलवते ते बघा. यावरती तो म्हणतोय तोंड जपून बोल, माझी मुलगी मेले, तिच्याबद्दल वाईट साईट मी काही ऐकून घेणार नाहीये. त्यावरती प्रिया म्हणते मेले आणि हे कोणाला सांगताय, हे तुम्ही मला सांगताय का? हे मला सांगण्याची काहीच गरज नाहीये, मुळातच तुमची मुलगी कुठेही गेलेली नाहीये, तुमची मुलगी जिवंत आहे आणि ती आता दुसऱ्याचं आयुष्य बर्बाद करायला निघाली. यावरती महिपत चिडतो आणि काय बोलतेस, जरा तोंड सांभाळून बोल, कुणाचं आयुष्य कोण बर्बाद करायला निघाले, माझी पोरगी, माझी पोरगी कुणाचंही आयुष्य बर्बाद वगैरे काहीच करणार नाहीये. त्यावरती प्रिया म्हणते तुमच्या मुलीला सती सावित्रीचा तुम्ही काय अवतार समजता का? अहो तिकडे आता त्या सचिन सोबत आहे ना ती. त्यावरती तो म्हणतो तुला काय करायचं, सचिनशी तुझं देणं घेणं काय आहे? त्यावरती आता इकडे महिपत सांगायला लागतो की बोल लवकर. यावरती ती सांगते सचिनशी माझं काही देणं घेणं नाहीये, पण आता सचिनशी अर्जुन सुभेदारचं देणं घेणं आहे. यावरती तो म्हणतो सचिनशी काय अर्जुन सुभेदारचं देणं घेणं आहे? त्यावरती मग आता लगेचच ती सांगायला लागते की तो ना अस्मिताचा नवरा आहे. आणि त्यावरती लगेचच इकडे आता सांगायला लागतो तो काय अस्मिताचा नवरा. आता मात्र त्याला मोठा धक्काच बसलाय प्रेक्षकांनो. आणि ती सांगते की तुला शोधायला अर्जुन सायली आलेत आणि तू इथे लपून बसलायस, जा आपल्या लेकीकडे. आता मात्र इकडे विचार करतो महिपत नाही नाही हिची टिवटिव जास्त वाढली, हिचाच पहिला गेम करायला पाहिजे आणि त्यानंतर मगच मी जाईन. इकडे अर्जुनने फोन केलेला आहे आणि अर्जुनने आता इकडे फोन करून सावंत इन्स्पेक्टरची मदत घेतली. म्हणजे रविराजांना सांगून आता सावंतांना फौजफाटा मागवण्यासाठी बोलवलेला आहे, जेणेकरून महिपतला आता पकडता येईल. इकडे तोपर्यंत प्रियाचा पाठलाग केल्यावरती प्रिया महिपत सोबत बोलते हे कळतंय, पण आता महिपत उलटा गेम करणार आहे हे मात्र महिपतचा उलटा गेम प्रेक्षकांना कुणालाच माहीत नाहीये. आणि त्यावेळेला मग आता अर्जुन विचार करतो की ही कुणाशी फोनवरती बोलत होती आणि कुणाचा हुकमी एक्का हिला सापडलाय हे काही कळायला मार्ग नाहीये. पण अर्जुन आता पिछा काही सोडत नाही. तो प्रियाचा आता मात्र फोन जो आहे तो टॅप करण्याचा प्रयत्न करतोय. प्रेक्षकांनो, ज्या वेळेला तो इकडे प्रेक्षकांनो अर्जुन विचार करतोय की काहीतरी गडबड आहे आणि मग अर्जुन रुद्रकडे आलेला आहे. ज्या वेळेला अर्जुन आता रुद्रकडे येतो आणि अर्जुन रुद्रला सांगायला लागतोय की रुद्र, मला एक गोष्ट सांग, म्हणजे तुझे बाबा कोणत्या महिपत शिकरेला ओळखतात का? यावरती रुद्र म्हणतो, महिपत शिकरे? नाही, मला तरी काही हे नाव ऐकिवात नाही आहे. त्यावरती आता इकडे अर्जुन सांगायला लागतो, अरे ते त्या दिवशी अण्णासाहेब म्हणून आता आपल्याला कुणीतरी ओळख करून दिली बघ, ते अण्णासाहेब नाहीच आहेत, ते महिपत शिकरे आहेत. यावरती रुद्र म्हणतो, तू काय बोलतोयस, मला खरंच काहीच कळत नाहीये. आणि त्यावरती तो सांगतोय, अरे मी तुला जे काही सांगतोय ना ते नीट ऐकते ना, महिपत शिकरे आहेत. यावरती तो म्हणतो, ठीक आहे, मग मी तुला सांगू शकतो की अण्णासाहेब त्यांच्या खास माणसांना कुठे ठेवतात ते. यावरती तो म्हणतो, म्हणजे म्हणजे तुला काय म्हणायचंय? त्यावरती रुद्र सांगतो, हो, अण्णासाहेबांची अशी अशी खास माणसं आहेत की त्यांना आता अण्णासाहेब एका खोलीत ठेवतात, ज्या दिवशी तू त्या खोलीत गेला होतास बघ तिकडेच. आणि त्याच वेळेला आता इकडे अण्णा म्हणजे नागेश्वर त्या दिशेने जेव्हा चाललेला आहे आणि त्याच वेळेला लगेचच ही गोष्ट अर्जुनच्या लक्षात आली आणि अर्जुन त्याचा पाठलाग करतोय. अर्जुनने पाठलाग केल्यावरती प्रेक्षकांनो महिपत त्याला आता दिसलेला आहे. ज्या वेळेला त्याला आता महिपत दिसलाय आणि त्यावेळेला मग आता महिपतला पाहिल्यावरती म्हणजे सगळं अर्जुनला सत्य समोर आलेलं आहे. ज्या वेळेला अर्जुनच्या समोर आता सत्य आलंय आणि त्यावेळेला मग आता पोलिसांना त्याने तशी हिंट दिले. पोलीस आलेले आहेत आणि त्याच लगेचच अर्जुनने त्या खोलीचा पत्ता सांगितलाय ज्या खोलीमध्ये महिपत आहे. पोलीस त्या दिशेने चाललेत. महिपतला प्रेक्षकांनो चांगलंच पकडण्यात आलेलं आहे. पळण्याचा प्रयत्न करणाऱ्या महिपतला अर्जुनने सुद्धा आता धरून ठेवलंय आणि त्यानंतर मग आता अर्जुनला सुद्धा धक्का देत महिपत तिकडून जाण्याचा प्रयत्न करतोय किंवा महिपत आता इकडे तिकडून पळण्याचा प्रयत्न करतोय, पण प्रेक्षकांनो अर्जुनने त्याला आता चांगलंच पकडलंय. तितक्यात तिकडे पोलीस आलेले आहेत. पोलीस आल्यावरती मग आता पुढचा खेळ सगळा सुरू झालेला आहे. पोलिसांनी आता चांगलंच महिपतला अडकवलंय. पोलिसांनी महिपतला असं काही पकडून ठेवलंय आणि त्यानंतर महिपत काही जाऊ शकत नाहीये. मग त्याच वेळेला महिपत म्हणतो, चोर करून संन्यासाला फाशी देताय हे काही चुकीचं आहे. त्यावरती अर्जुन म्हणतो, तू आणि संन्याशी आणि मग चोर कोण? यावरती महिपत सांगतोय, ही इथे बसले ना, ही ही तन्वी, म्हणजे तुम्हाला असं वाटतंय की ही तन्वी आहे, तर ही तन्वी नाहीच आहे. ही तन्वी नसून ही आता आहे ती म्हणजे तुमची प्रिया ही तन्वी असल्याचं खोटं नाटक करतीये. मला अडकवायचं नसेल किंवा मला जर वाचवलं तर काय सत्य आहे ते मात्र तुम्हाला मी नक्कीच सांगू शकतो. असं म्हटल्यावर ती लगेचच आता इकडे सांगायला लागते, सायली काय बोलताय तुम्ही, थांबा इन्स्पेक्टर साहेब. अर्जुनने आणि सायलीने इन्स्पेक्टर साहेबांना थांबवलेलं आहे आणि त्यानंतर मग आता इन्स्पेक्टर साहेब थांबलेत प्रेक्षकांनो. आणि त्यानंतर आता लगेचच इकडे अर्जुन आणि सायली त्याला विचारतायत काय झालंय, कशाबद्दल बोलताय, कोण तन्वी? म्हणजे आता तन्वी नाही म्हणजे तुम्हाला काय सांगायचंय, महिपतने हाच डाव साधलाय प्रेक्षकांनो. आणि आता त्यांनी सांगितलंय की हो, ही तुम्ही जी तन्वी तन्वी म्हणताय ना, ही तन्वी नाहीये. आता स्वतःचा जीव वाचवण्यासाठी महिपत कोणत्याही खालच्या पातळीवरती जाऊ शकतो हे मात्र सगळ्यांनाच माहिती आहे आणि त्यामुळे अर्जुन सायली त्याच्यावरती विश्वास ठेवायला तसे काही तयार नाही आहेत. पण त्याच वेळेला आता इकडे महिपत सांगतो, मी तुम्हाला पुरावा देऊ शकतो, पुराव्यासकट मी तुम्हाला सांगू शकतो की आता ही तन्वी नाहीच आहे म्हणून. असं म्हटल्यावरती प्रेक्षकांनो आता मात्र खूप मोठा धक्का इकडे बसलेला आहे तो म्हणजे अर्जुन आणि सायलीला. आणि ते विचार करतायत काही झालं तरीसुद्धा महिपत जे काही बोलतोय ते किती खरं किती खोटं, पोलिसांना बोलवले आणि आधी याला अरेस्ट करा. त्यावरती महिपत सांगतोय मला तर तुम्ही अरेस्ट कराच, पण त्याआधी हिला अरेस्ट करा, ही मुलगी खोटारडी आहे आणि या खोटारड्या मुलीवरती विश्वास ठेवू नका. प्रिया सांगते महिपत काय बोलतोयस तू? यावरती महिपत म्हणतो साळसूदपणाचा आव जर का आणलास ना तर गाठ तुझी माझ्याशी आहे. म्हणजे हा इतका साळसूदपणाचा आव तर बिलकुल आणूच नकोस, ही आता धुतल्या तांदळासारखी स्वच्छ नाहीये, हिला अरेस्ट करा. आता मात्र पोलिसांनी तिला सुद्धा पकडलेलं आहे आणि त्यानंतर लगेचच मग आता सांगायला लागलेली आहे ती म्हणजे प्रिया की माझा याच्यात काय दोष आहे, मी काय केलंय की ज्याच्यामुळे मला आता तुम्ही अरेस्ट केलेत. त्यावरती लगेचच आता इकडे सांगायला लागतो महिपत, ही न खोटारडी तन्वीमधून या घरात घुसलेली आहे. म्हणजे महिपत शिकरे सांगतोय ना तेच खरं आहे, हिला तन्वी मीच बनवलंय. असं म्हणत प्रेक्षकांनो खूप मोठा गौप्यस्फोट झालेला आहे. त्यावरती प्रिया सांगते माझा या प्रकरणाशी काहीही हात नाहीये, हे सगळं या नागोबाचं आणि याचं काम आहे. एक एक करत सगळी भांडी फोडत गेलेली आहे. आणि त्याच वेळेला प्रिया सांगते आणि सगळ्यात महत्त्वाचं मला अडकवताय का, तर जा तुम्हाला मी अजून एक बातमी सांगते, साक्षी जिवंत आहे आणि साक्षी जिवंत आहे आणि ती आता सचिन अस्मिताचा नवरा याच्यासोबत आता इकडे मिरवती आहे, त्या दोघांचं अफेअर आहे. मी आता जे काही सांगते ते सगळं खरं आहे, विश्वास पटत नसेल तर जाऊन बघा तिकडे. आता मात्र अर्जुन सायली चांगलेच घाबरलेत कारण त्यांनी प्रियाला बोलताना ऐकलेलं आहे. प्रिया ज्या वेळेला सांगत होती त्यावेळेला त्यांनी हे सगळं पाहिलंय की आता माझ्याकडे खूप मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. आता कदाचित हीच प्रियाची ब्रेकिंग न्यूज असू शकते हे त्यांच्या लक्षात आलंय. काहीतरी गडबड आहे हे सुद्धा त्यांना समजलेलं आहे. प्रेक्षकांनो, अनेक गोष्टींचा मालिकेमध्ये उलगडा होताना आपल्याला दिसतोय, पण त्याच वेळेला मग आता महिपत सांगतोय, मला जर का आता इकडे नाही नेलत ना त्या पोलिसांच्या ताब्यात तर मी अजून काही सत्य सांगेन. मुळातच मी या प्रकरणाशी इन्व्हॉल्वच नाही आहे. मी फक्त एकच म्हणजे मी एक फक्त मात्र साधन आहे, पण मला पकडण्याच्या ऐवजी जो सोर्स आहे त्याला जर का नाही पकडलं तर मात्र तुमच्यासाठी गोष्टी कठीण होतील, असं म्हणत त्यांनी प्रेक्षकांनो आता इकडे अर्जुनला एक प्रकारे हिंटच देण्याचं काम केलंय. अर्जुन म्हणतो, कोण आहे खरा मास्टर माइंड? त्यावरती तो सांगतो, मास्टर माइंड कोण आहे हे मी सांगणार नाही, ते माझ्या तत्वात बसत नाही, पण तो तुमच्या घरचा भेदी आहे. घरचा भेदी या सगळ्यामध्ये आता इकडे तुम्हाला वाट लावायला आलाय, तुम्ही शोधा कोण आहे ते, असं म्हटल्यावर ती महिपतने काडी टाकले प्रेक्षकांनो आणि काडी टाकून आग लावायची वाट तो पाहतोय. महिपतची काडी आता ही कुठपर्यंत पेटणार? प्रियाला तर आता सत्य सोडून, प्रियाचं अर्ध सत्य सोडून त्यांनी आता तिला सोडून दिलंय, पण आता नागराजचं पूर्ण सत्य समोर येणार का पाहणं मात्र फारच रंजक ठरणार आहे.